नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी मध्ये सहर्ष स्वागत आहे. गुड आफ्टरनून सर्व विद्यार्थी मित्रांनो. आज आपण बघणार आहोत स्वच्छता निरीक्षक परीक्षा 2025, ज्या जागा लवकरच निघणार आहे, जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. यामध्ये नगर परिषद असेल, नगर परिषद भरती, स्वच्छता सार्वजनिक आरोग्य विभाग 2070 पदाकरिता किंवा विविध महानगरपालिकेमध्ये ही पदे भरली जाणार आहेत. तर आपल्याला सर्वात महत्वाचं या व्हिडिओमध्ये स्वच्छता निरीक्षक संदर्भात परीक्षेचा अभ्यासक्रम काय असणार आहे, परीक्षेची वयोमर्यादा, कोणाला फॉर्म भरता येणार आहे, पात्रता काय असणार आहे, वेतन, या संपूर्ण बाबी संदर्भात तुम्हाला माहिती या व्हिडिओमध्ये दिली जाणार आहे. याकरिता आपल्याला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच आपण जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर अकॅडमीमध्ये होळी आणि रंगपंचमी निमित्त लाडक्या भाऊ आणि लाडक्या बहिणीकरिता खास ऑफर असणार आहे. फक्त 2000 रुपयामध्ये तुम्हाला कोणतीही बॅच जॉईन करता येणार आहे. बॅचची जी ऑफर आहे 16 मार्च म्हणजे उद्यापर्यंत रात्री 12 वाजेपर्यंत या ऑफरचा तुम्हाला लाभ घेता येणार आहे. यामध्ये अंगणवाडी मुख्य सेविका, अंगणवाडी मुख्य सेविका सरळ सेवा अंतर्गत ANM JNM आहे, सॅनिटरी इन्स्पेक्टर, स्वच्छता निरीक्षक, आरोग्य पर्यवेक्षक पदाकरिता पण MPW, TET, प्रयोगशाळा या सर्व बॅचेस तुम्हाला फक्त 2000 रुपयामध्ये कोणतीही बॅच तुम्हाला जॉईन करता येणार आहे. याकरिता आपल्याला 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, आपल्या अकॅडमीमध्ये तांत्रिक विषयासहित स्वच्छता निरीक्षक नवीन बॅच पण सुरू झालेली आहे. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच अवेलेबल असणार आहे. जास्त वेळ न घेता जे ऑथेंटिक इन्फॉर्मेशन आहे आपल्यापर्यंत परीक्षेचं स्वरूप काय असणार आहे याविषयी आपण माहिती पाहूया. यामध्ये जो कालावधी आहे परीक्षेचा 120 मिनिटाचा आहे. पेपर 1 आणि पेपर 2 असे दोन पेपर तुमचे ऑनलाईन स्वरूपामध्ये TCS किंवा IBPS company मार्फत कंडक्ट केले जाणार आहेत. तर दोन्हीही पेपर फर्स्ट आणि सेकंड वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजे MCQ multiple choice question MCQ स्वरूपामध्ये हे पेपर असणार आहे. पहिल्या पेपरचा जो कालावधी आहे, किती प्रश्न आहेत, 60 प्रश्न 120 गुणांकरिता, एक प्रश्न 2 गुणांकरिता असणार आहे आणि कालावधी आहे पेपरचा 170 मिनिटाचा. त्यानंतर दुसरा जो पेपर आहे तांत्रिक विषयाशी संबंधित जे घटक आहेत यामध्ये 40 मार्काला हा पेपर असणार आहे. 40 दोन्ही 80 म्हणजे तुमचा एकंदरीत पहिला फर्स्ट पेपर 60 आणि दुसरा 40, 100 प्रश्न 200 गुणांकरिता विचारले जाणार आहे. 60-40 असा हा रेशो आहे सॅनिटरी इन्स्पेक्टर, स्वच्छता निरीक्षक, आरोग्य पर्यवेक्षक या पदाचा. 50 मिनिटं कालावधी असणार आहे 40 प्रश्न सोडवण्याकरिता आणि वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपामध्ये हे प्रश्न विचारले जाणार. तर आपण आता डिटेल सिलेबस बघूया, कोणकोणते सब्जेक्ट आहेत तुम्हाला. पेपर फर्स्ट मध्ये मराठी 15 प्रश्न 30 गुणांकरिता आणि दर्जा आहे तो 12वी असणार आहे आणि माध्यम मराठी असणार आहे, मराठीमध्ये प्रश्न विचारले जाणार आहेत. त्यानंतर सेकंड पेपर आहे इंग्रजी, यामध्ये 15 प्रश्न 30 गुणांकरिता असणार आहेत आणि दर्जा असणार आहे 12वी, इंग्रजी हे माध्यम असणार आहे. त्यानंतर सामान्य ज्ञान या विषयाचा जो थर्ड पेपर फर्स्ट मधील विषय आहे याचे 15 प्रश्न 30 गुणांकरिता विचारले जाणार आहेत आणि दर्जा आहे तो पदवी. याचे जे प्रश्न आहेत जीकेचे मराठी आणि इंग्रजी या दोन्ही भाषेमध्ये असणार आहेत. त्यानंतर बौद्धिक चाचणी 15 प्रश्न 30 गुणांकरिता आणि जो पदवी दर्जा आहे तो पदवीचा राहणार आहे. त्यानंतर दोन्ही भाषेमध्ये मराठी आणि इंग्लिश या दोन्ही भाषेमध्ये हे प्रश्न विचारले जाणार आहेत. आणि सर्वात महत्वाचा जो घटक आहे संबंधित विषयाशी घटक म्हणजे तांत्रिक विषय आहे तुमचा, याचे 40 प्रश्न 80 गुणांकरिता आणि जो दर्जा आहे पदवी दर्जा असणार आहे, ग्रॅज्युएट लेवलचे तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहेत दोन्ही भाषेमध्ये, मराठी आणि इंग्लिश या दोन्ही भाषेमध्ये तुम्हाला MCQ स्वरूपामध्ये हे प्रश्न असणार आहेत. तर संपूर्ण तुम्हाला एक स्वरूप, परीक्षेचं स्वरूप काय आहे, कोणते विषय आहेत, किती मार्क आहेत, परीक्षेचा कालावधी किती असणार आहे या संदर्भात माहिती दिलेली आहे. त्यानंतर अभ्यासक्रम सांगितलेला आहे तुम्हाला आणि याला पात्रता काय असणार आहे, ज्यांचा सॅनिटरी इन्स्पेक्टरचा कोर्स कंप्लीट झालेला आहे 12th science नंतर त्या विद्यार्थी परीक्षेकरिता अपियर असणार आहेत. ठीक आहे. आरोग्य पर्यवेक्षक, स्वच्छता निरीक्षक एकच पद आहे आणि दोन्ही जे तुम्हाला सांगितलेले आहे विविध महानगरपालिका, सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये किंवा नगर परिषदचा मी कालच व्हिडिओ बनवलेला आहे, त्यामध्ये जे रिक्त पद आहेत ते सर्व भरले जाणार आहेत. त्यानंतर आपण पुढचा जो व्हिडिओ आहे डिटेल सिलेबस तांत्रिक विषयाचा topic list, detail topic list तुम्हाला सांगण्यात येणार आहे. त्या सोबतच स्वच्छता निरीक्षक करिता ऑनलाईन बॅच स्टार्ट झालेली आहे. यामध्ये तुम्हाला सर्व विषयासहित लेक्चर होणार आहेत, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असणार आहे, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर, टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहेत. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे, डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास आणि जे लेक्चर आहेत ते तुम्हाला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहेत. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच अवेलेबल असणार आहे. याकरिता आपल्याला 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचे कमेंट येत होत्या, सर आम्हाला एकदा एक वेळेस सिलेबस सांगा, नेमकं परीक्षेचं स्वरूप काय असतं, कोणतं किती सब्जेक्ट आहे, कोणता सब्जेक्ट किती मार्काकरिता विचारला जातो. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या आग्रहास्तव हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. ज्यांचा ज्यांचा कोर्स कंप्लीट झालेला आहे किंवा कोर्सला ज्यांनी ऍडमिशन घेतलेला आहे, ज्यांना सॅनिटरी इन्स्पेक्टर बनायचं आहे, तुम्हाला पात्रता सांगितलेली आहे, अभ्यासक्रम दिलेला आहे, वेतन पण क्लास 2 लेवलचं याचा वेतन राहते. खूप चांगली पोस्ट आहे आणि याच्या जागा पण 2023-24 मध्ये नगर परिषदेअंतर्गत भरण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही जे आता येणारी जाहिरात आहे ते तुम्हाला गोल्डन ऑपॉर्च्युनिटी असणार आहे, सोडू नका. ही संधी शेवटची असणार आहे, कारण इथून पुढे ज्या परीक्षा आहेत ग्रुप सीच्या एमपीएससी मार्फत जागा भरल्या जाणार आहेत. तुम्हाला एकच परीक्षा आहे, एकच परीक्षा उत्तीर्ण होऊन तुमचं अंतिम निवड यादी डिक्लेअर होणार आहे. ओके, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे, तसेच जर आपण चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायचा आहे, जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करायचा आहे व्हिडिओ, सर्वांना माहिती झाला पाहिजे. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला टेक्निकल सब्जेक्टचा डिटेल टॉपिक लिस्ट पण सांगण्यात येणार आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे.